जो पुल आया था सातपुर, उसके अंदर इधर पानी घुसने के कारण बहुत नुकसान हो गया था.
नदीतलं घाणीचं साम्राज्य.
याला त्याला त्रास होता. पूर जर आला म्हणजे पार बायपास पासून येणार येत होतं.
चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही हे सहन करतोय.
पूर येत होते, त्यामुळे दुकानं, घरं वाहत होते.
त्याच्यामुळे आमच्या परिसरात भरपूर नुकसान झालं होतं.
लग्न झालं तशी बघत आहे, असा विस्कळीत झालेला पूल होता.
चाळीसगावच्या दक्षिणेस सातमाळा डोंगरांची रांग आहे. याच डोंगर रांगांमधून उगम पावणाऱ्या डोंगरी व तितूर या सरिता भगिनींची चाळीसगाव शहरात दत्तवाडी भागात भेट होते. याच संगम स्थळावर चाळीसगाव शहर वसले आहे. पाटणा निवासिनी आदिशक्ती चंडिका देवी, पिनाकेश्वर मोठा महादेव, केदारकुंड, श्रावणतळे आदी धार्मिक स्थळांचा पदस्पर्श करीत आलेल्या या दोन्ही नद्यांचे पाणी म्हणजे चाळीसगावकरांसाठी संगम तीर्थच. गेल्या अनेक वर्षापासून या संगमावर पूल बांधण्यात यावा आणि वीस हजारहून अधिक नागरिकांच्या सोयीसुविधांचे द्वार खुले व्हावे अशी मागणी होत होती. तथापि यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींकडून नागरिकांच्या कपाळी वाटाण्याच्या अक्षदा लावण्यापलीकडे काहीही मिळाले नाही. चाळीसगाव शहराच्या शाश्वत व स्मार्ट विकासाचे शिवधनुष्य पेलणाऱ्या आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी मात्र या समस्येची कोंडी फोडत येथे हायटेक पोर्टल स्वरूपातील संगम सेतू उभारला आहे. नदीपात्रात आंदोलन करून काहींनी स्वतःला जलयोद्धे म्हणून घेण्याचा बालिशपणाही केला. आपला केमिकल लोचा सिद्ध करताना दोन हजार एकवीस मध्ये सात महापुरांमध्ये नागरिकांचे संसार स्वाहा करण्याचे पापही गाठी बांधले. त्यांच्या चौपाटी पुलावर आता फक्त गोधड्या वाळतायत. काहींनी स्वतःला जलपुरुष म्हणून मिरवण्यातच धन्यता मानली. वस्तुस्थिती अशी अनास्थेच्या गर्तेत अडकली असताना आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी डोंगरी तितूर माईला मनोभावे नमन करीत अवघ्या तेरा महिन्यात अद्ययावत तंत्रज्ञानाचाही संगम असलेला पोर्टल संगम सेतू उभारण्याचा मास्टर स्ट्रोक मारलाय. नवरात्रोत्सवाच्या जागरात आज हा संगम सेतू नागरिकांसाठी खुला होत आहे. हे विकासाच्या लोकार्पणाचे सीमोल्लंघन असून चाळीसगावची प्रगती सुवर्ण तेजाने झळाळून निघत आहे. हे ऐतिहासिक नवनिर्माण करीत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी आपणच गिरणामाईसह तितूर डोंगरी माईचे सुपुत्र आणि जलयोद्धे जलपुरुष सुद्धा आहोत हे सप्रमाण सिद्ध केले आहे. महाराष्ट्रात प्रथमच आपल्या चाळीस गावात उभारलेल्या पोर्टल संगम सेतूवर आपले मनापासून स्वागत आहे. चाळीसगाव शहराच्या मधोमध वाहणाऱ्या डोंगरी व तितूर नदीमुळे जेव्हा शहराचे दोन भाग होतात तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी बांधलेल्या नदीवरील पूल हे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपयोगी पडतात. चाळीसगाव शहरात यापूर्वी जे पूल बांधलेले आहेत त्यांचे आयुर्मान संपत आलेले असून ते आता शेवटचा श्वास घेत आहेत.
मागील लोकप्रतिनिधींच्या काळात अतिशय नियोजन शून्य पद्धतीने व भविष्यातील आपत्ती याचा विचार न करता नदी सुशोभीकरणाच्या नावाखाली नदी अरुंद केली. त्याचा उडालेला हाहाकार चाळीसगावकरांनी अनुभवलेला आहे. नदीवरील जुन्या पुलांवरून पाणी वाहू लागल्याने चाळीसगाव सारख्या मोठ्या शहराचा दोन भागांचा संपर्क तुटण्याची नामुष्की या नदी सुशोभीकरण कामामुळे आली. अनेक दुकाने, घरे पाण्याखाली जाऊन मोठी वित्तहानी झाली. परंतु आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी त्यांच्या कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीसच चाळीसगाव शहराच्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित शहरांतर्गत रस्ते व पुलांचा प्रश्न गांभीर्याने घेतला आहे. चाळीसगाव रेल्वे स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते घाट रोड याची पूर्वीची अवस्था व आता बदललेले रूप सर्वांसमोर आहे. हॉटेल सदानंद जवळील जुना पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पूल बांधला गेला आहे. या पुलामुळे नदीला पूर आल्यानंतर नागरी वस्तीत व व्यापारी आस्थापनांमध्ये पाणी शिरून जी वित्तीय हानी व्हायची ती थांबवण्यात यश आलेले आहे. जे कोणाला जमले नाही ते मंगेशदादांनी करून दाखवले असा विश्वास प्रत्येक चाळीसगावकरांच्या मनात आहे. सद्यस्थितीत चाळीसगाव शहरातील कोतगाव रोड, इच्छादेवी मंदिर येथील पुलाचे काम सुरू असून भविष्यात गुजरीजवळील पुलाचा प्रश्न देखील मार्गी लागेल. शहरातील दत्तवाडीत तितूर व डोंगरी नदीच्या संगमावर चाळीसगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या अभ्यासू मार्गदर्शनाखाली हा संगम सेतू साकारला आहे. पोर्टल फ्रेम ब्रिज प्रकारातील हा सेतू ऐंशी मीटर लांब तर चौदा मीटर रुंद आहे. उत्तर महाराष्ट्रात प्रथमच असा हा पोर्टल ब्रिज येथे उभारण्यात आला आहे. आरसीसी कॉन्क्रीट पासून बनवलेला हा पूल असून यात मुख्य बीम व स्तंभ यांची एकत्रितपणे फ्रेम सदृश संरचना तयार करण्यात आली आहे. वाहन भार, वारा, पूर किंवा भूकंपीय भार अधिक कार्यक्षमतेने सहन करते. भूकंपास प्रतिरोध करण्यासह अनेक सुविधा यात एकवटल्या आहेत. आधुनिक व हायटेक तंत्रज्ञान यासाठी वापरण्यात आले आहे. केवळ नद्यांना नाही तर शहराच्या दोन विभिन्न भागांना जोडणाऱ्या या पुलाचे नामकरण संगम सेतू असे करण्यात येत असून व खासदार स्मिताताई वाघ, आमदार मंगेशदादा चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल करनवाल आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत याचे लोकार्पण संपन्न होत आहे. आकर्षक डिझाईनमुळे हा संगम सेतू लक्षवेधी झाला आहे. अल्पावधीत कुठल्याही शहराचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलून त्याला सौंदर्याच्या शिखरावर नेणे हा काही जादूचा दिवा नाही. त्यासाठी विकासाची दृष्टी आणि काम करण्याची तळमळ असावी लागते. मध्यंतरीच्या काळात शहराचा विकास खुंटला होता. मात्र दोन हजार एकोणीस नंतर शहराला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी स्वप्न पाहिले व या स्वप्नाला प्रत्यक्षात जमिनीवर उतरवण्याचे काम त्यांनी गत सहा वर्षात सुरू केले.
या स्वप्नपूर्तीसाठीच्या पाऊलखुणा आता शहरात उमटताना दिसतायत. ज्या ठिकाणी नियोजन शून्य विकास कामांच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे पूल उभारले गेले, त्या ठिकाणी आता आमदार मंगेशदादांची स्पष्ट भूमिका, ठोस कृती आणि स्वच्छ निर्धार यामुळे कोणतेही किंतु परंतु न घेता चाळीसगावच्या विकासाचे सेतू उभे राहत आहेत. याला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व भाजपा महायुती सरकारचे भक्कम पाठबळ मिळत आहे. ये अलग बात कि खामोश खड़े रहते हैं, फिर भी जो लोग बड़े हैं वो बड़े रहते हैं. आप तो नए चालीसगांव के भाग्य विधाता है मंगेश दादा. आपके दिल में सदा ही विकास के दीप जलते हैं. विकसित चाळीसगावच्या संकल्पाला आपण देखील बळ देऊया. आमदार मंगेश दादांचे हात बळकट करूया. धन्यवाद.